ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा देदावासी देव वरांच्या लोकांनी सारी सर आपण दोन जागा माहिती आहे आणि सोलापूर त्या जागेत तुम्ही असताना सोलापूर साठी दुसऱ्या जागेवरती कुठला अधिकार असणार मध्ये मी आवाला आणि सोलापूर मध्ये radiative होते नरेंद्र मोदी कारण सिंधिया राजित पवार यांच्या जे काही उमेदवारी तिथलं शक्यता आहे किंवा दिली जाणार आहे ते कमलाच्या चिन्हावर जाणावं अशी त्यांची पक्षाच्या वरिष्ठकडून विचार आहे त्याबद्दल काय मला माहिती नाही या दोन्ही पक्षांना शंभव मिळालेलं असल्यामुळं कमळावर मला वाटत तुमची मुलगी भूमिका घेतली त्यावेळेला तीन वेळेला लोकसभ जागरूक करण्याला मी पात्र पक्षाच्या नाव घेऊन आहे अपक्ष म्हणून निवडून आलो आणि दोन वेळेला आर के म्हणून निवडून आलेलो आहे त्यामुळं आमच्या पक्षाला जी तिकीट मिळतील त्यामध्ये आम्ही आमच्या शंभर ठरू